मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजले असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती आपण बनवलेला आहे. S R P एफचे जेवढे पण फॉर्म आलेले आहे जिल्ह्यानुसार, जेवढे पण गट आहे जिल्ह्यानुसार किती एकूण टोटल फॉर्म आलेले आहे सविस्तर या ठिकाणी ऑफिशियल अपडेटनुसार आपण बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम मिळवत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि आपला जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, समोर जो तुम्ही पी डी एफ बघत आहात, जी इमेज बघत आहात, हा ऑफिशियल या ठिकाणी अपडेट आपल्यासमोर आलेला आहे आणि एकूण किती फॉर्म आलेले आहे तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही. पहिला जो पॉईंट देण्यात आलेला आहे बघू शकता, बघू शकता युनिट नेम, युनिट नेम, त्याच्यानंतर मेल, मेलच्या या ठिकाणी बघू शकता फिमेल याच्यामध्ये एक सुद्धा नाही, त्याच्यानंतर ट्रान्सजेंडर नाही, त्याच्यानंतर किती जणांनी पेड म्हणजे किती जणांनी पेमेंट केलेलं आहे पेड आणि अनपेड ॲप्लिकेशन, त्याच्यानंतर कॅन्सल किती मुलांनी केलेले ते आहे आणि त्याच्यानंतर बघू शकता टोटल नो, बघू शकता ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी बघू शकता टोटल या ठिकाणी फायनल दिले आलेले आहे, परंतु एवढे अर्ज या ठिकाणी आलेले नाही. जर आपण फक्त या ठिकाणी जे महत्त्वाचे आपण जे पेड आहेत ज्यांनी पेमेंट केलेले आहेत तेच आपण या ठिकाणी प्रत्यक्षात धरणार आहोत. पहिला आहे या ठिकाणी बघू शकता एकूण बघू शकता जे या ठिकाणी अनपेड आपण डायरेक्ट जे पेमेंट केले आहे तेच धरणार आहोत. बघू शकता S R P F गट क्रमांक एक पुणे किती आलेले आहेत बघू शकता किती, तर चोवीस हजार एकशे चौऱ्याहत्तर अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F गट क्रमांक दोन पुणे बघू शकता तीस हजार अठरा अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F अठरा गट काटोल नागपूर बघू शकता किती अर्ज आलेले आहेत, तर बघू शकता आठशे सदुसष्ट आलेले आहेत. S R P F गट क्रमांक चार नागपूर आहे, पुन्हा बघू शकता एकोणावीस हजार दोनशे दहा अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F Daund, S R P F Daund तुम्ही बघू शकता तेरा हजार आठशे सॉरी तेरा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी आलेले आहेत. S R P F गट क्रमांक सहा धुळे तर बघू शकता या ठिकाणी एकोणावीस हजार सत्याहत्तर अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F गट क्रमांक सात दौंड आहे तर बघू शकता बारा हजार नऊशे छत्तीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F गट क्रमांक आठ मुंबई बघू शकता एक्केचाळीस हजार सहाशे पस्तीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता S R P F गट क्रमांक एकोणावीस कुसडगाव अहमदनगर बघू शकता किती आलेले आहेत तर दोन हजार चारशे त्रेचाळीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर सोलापूर बघू शकता टोटल गट क्रमांक दहा आहे पंधरा हजार साठ अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F गट क्रमांक पंधरा गोंदिया किती आलेले आहेत तर आठ हजार एकशे बेचाळीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता S R P F गट क्रमांक सोळा कोल्हापूर दहा हजार नऊशे चौवेचाळीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर जालना बघू शकता ठीक आहे तेवीस हजार एकशे छत्तीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर अमरावती आहे वीस हजार सहाशे सदुसष्ट अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर गट क्रमांक अकरा नवी मुंबई एकवीस हजार पाचशे सत्त्याण्णव अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर Hingoli S R P F Hingoli गट क्रमांक बघू शकता बारा एकोणावीस हजार चारशे आठ अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर गडचिरोली तुम्ही गडचिरोली बघू शकता सहा हजार बघू शकता बारा सहा हजार बारा अर्ज आलेले आहेत. गट क्रमांक तेरा आहे गडचिरोली.
त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर बघू शकता दहा हजार नऊशे शहाऐंशी अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर गट क्रमांक सतरा चंद्रपूर आहे, सहा हजार सहा हजार चारशे अठ्ठावीस अर्ज आलेले आहेत. म्हणजे सर्वात कमी जर अर्ज बघितले तर तुम्ही S R P F गट क्रमांक नागपूर काटोलला आठशे सदुसष्ट आलेले आहेत. त्याच्यानंतर कमी आले आले आहेत दोन हजार चारशे अहमदनगर कुसडगाव. त्याच्यानंतर S R P F या ठिकाणी बघू शकता गडचिरोली गट क्रमांक तेराला देखील कमी अर्ज आलेले आहेत. टोटल किती मुलांनी पेमेंट केलेले आहे तर बघू शकता किती, तर बघू शकता तीन लाख सहा हजार अठ्ठावीस, तीन लाख सहा हजार अठ्ठावीस मुलांनी पेमेंट केलेले आहे. आणि हे बाकीचे जर टोटल जर धरले सोबतच बघू शकता या ठिकाणी जास्त गेलेले आहेत. तर मित्रांनो आता तुम्हाला जी महत्त्वाची जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपण एकदम महत्त्वाच्या पंचवीस टेस्ट तयार केलेल्या आहे आणि याची किंमत फक्त एकोणपन्नास रुपये ठेवण्यात आलेली आहे. या मुलांना या खूपच महत्त्वाच्या प्रश्न आहेत, कारण एक टेस्टची किंमत जवळजवळ फक्त या ठिकाणी दोन रुपये ठेवण्यात आलेली आहे. जर तुम्हाला या टेस्ट घ्यायच्या असतील तर बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती एकोणपन्नास रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्याच्यानंतर पोलीस भरती सरावासाठी महत्त्वाची पुस्तके म्हणजे स्मार्ट स्टडी नांदेड यांनी खूप महत्त्वाची पुस्तके प्रकाशित केलेली आहे. पहिले पुस्तक आहे पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, याच्यामध्ये सोळा हजार नऊशे प्लस प्रश्न कव्हर केलेले आहे. काही प्रश्न जसेच्या तसे परीक्षेला आलेले तुम्हाला बघायला भेटतील. दुसरे पुस्तक आहे पोलीस भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग एक आणि भाग दोन. हे तीनही पुस्तके तुम्ही कोणत्याही पुस्तक विक्रेत्याकडून किंवा ऑनलाईन ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून खरेदी करू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.